हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. ही फुलांची सुंदर सुबक समई रांगोळी तुम्ही नक्की बनवली असेल, मला खात्री आहे. ज्यांनी समई रांगोळीचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्ही ती नक्की बघा. फ्रेंड्स, काही जणांच्या कमेंट्स होत्या की मोठ्या समईसाठी रांगोळी कशी करायची, तर आज मी तुम्हाला ते शिकवणार आहे. पहिले आपण समईचा बेस कसा मोजायचा ते आपण बघूया. समई उलटी करायची आणि समई उभी असते तो स्टँड, तो बेस आपण मेजर टेपने अशी अशा प्रकारे मोजायचा. हे बघा, या समईचा बेस अडीच इंच आहे, तर साधारणतः रांगोळी साडेतीन इंच करायची, म्हणजे ती व्यवस्थित दिसते सुद्धा. ही रांगोळी आपण साठ साखळ्यांची बनवली होती. आता त्याचा इनर डाय आपण मोजूया. हे बघा, साडेतीन इंच आहे, म्हणजे साठ साखळ्या असल्या की साधारणतः रांगोळी साडेतीन इंचाची होते इनर डाया. हे बघा, समई व्यवस्थित बसलेली आहे. समईचा बेस अडीच इंच आहे. समई बेसपेक्षा आपली रांगोळी एक इंचाने मोठी करावी. आता काही जणांकडे मोठी समई असते, त्यासाठी हा इनर डाया जो आहे तो आपल्याला मोठा करायचा. तो कसा करायचा, तर पहिले आपल्याला साखळ्या वाढवायच्या. कितीने वाढवायच्या, तर साखळ्या या बाराच्या पटीने वाढवायच्या. आपण आधी साठ साखळ्या केल्या होत्या, त्याची साडेतीन इंचाची रांगोळी झाली. आता आपण चौऱ्याऐंशी साखळ्या करायच्या आहेत. चला तर मग चौऱ्याऐंशी साखळ्या आपण करून घेऊ. हे बघा, माझ्या चौऱ्याऐंशी साखळ्या पूर्ण झालेल्या आहेत. आता ह्या कुठेही ट्विस्ट न करता पहिल्या साखळीमध्ये जिथून सुरुवात केली होती पहिली साखळी ते स्लिप स्टिच करायची अशा प्रकारे. ठीक आहे, आता आपण ती अशी खाली व्यवस्थित गोलाकार करून घ्यायची. नीट व्यवस्थित गोलाकार करा. आणि आता इनर डाय आपण मेजर करूया मेजरिंग टेपने. हे बघा, अशा प्रकारे मेजर करूया. हे बघा, साडेचार इंच इनर डाया झालेला आहे. म्हणजे चौऱ्याऐंशी साखळ्या घेतल्यावर साधारणतः साडेचार इंच इनर डाया होतो. अशा प्रकारे तुमची कितीही समई मोठी असेल तर तुम्ही ही रांगोळी बाराच्या पटीने वाढवू शकता. बाराचा पाडाच म्हणा ना तुम्ही. हा आपला पहिला राऊंड झाला. आता ह्याच्यापुढे रांगोळी बनवायची तर व्हिडिओमध्ये जसं दिलं आहे तशीच बनवायची आहे. फ्रेंड्स, मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ बघून समई रांगोळी कशी मोठी करायची ते कळलं असेल. बारा साखळ्या एक्स्ट्रा करायच्या. मैत्रिणींनो, आता श्रावण महिना सुरू झाला आहे. आता सणांची रेलचेलच असणार आहे. बघा ना, आता गौरी गणपती, नंतर नवरात्र, दिवाळी, तर मग अशा वेळेस समई रांगोळी तुमची रेडी असेल, रेडी टू यूज असेल तर किती छान. चला तर मग नक्की ही अशी समई रांगोळी बनवा आणि संग्रही ठेवा. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह म्हणजेच माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज लाईक कमेंट करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.